खेड तालुक्यातील भरणे येथील श्रीदेवी काळकाईच्या शारदीय नवरात्र उत्सवास 3 ऑक्टोबर पासून प्रारंभ होणार आहे. 12 ऑक्टोबर पर्यंत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. कीर्तनासह भजनातून जागरही करण्यात येणार आहे. जाकडी नृत्यांची जुगलबंदीही रंगणार असून देवस्थानच्या विश्वस्त मंडळाकडून जय्यत तयारी करण्यात येते. दररोज संध्याकाळी 6:30 वाजता आरती, 7 ते 7:30 वाजता हरिपाठ, 10 वाजता दांडिया, तर 3 तारखेला दुपारी 3 वाजता देवीला शासकीय सलामी, गावातील जाकडी नृत्य, 4 ऑक्टोबर रोजी हरिपाठ आणि दांडिया, 5 ऑक्टोबर रोजी शक्तीवाले शाहीर राजेश निकम आणि तुरेवाले शाहीर अमोल दैत यांच्यातील जाकडी नृत्याची जुगलबंदी, 6 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजता राष्ट्रीय शिवशंभू व्याख्याते कबीर महाराज अत्तार यांचं कीर्तन, 7 ऑक्टोबर रोजी महादेव लक्ष्मण पाटणे यांच्या स्मरणार्थ कळंबणी येथील अविनाश महाराज येसले यांचं कीर्तन, 9 ऑक्टोबर रोजी जाकडी नृत्य, 10 ऑक्टोबर रोजी भरणे येथील दांडिया, 11 ऑक्टोबर रोजी शक्तीवाले शाहीर संदीप मोरे, तुरेवाले शाहीर तुषार पंदेरे यांच्यातील जाकडी नृत्याचा सामना आणि 24 ऑक्टोबर रोजी श्री सत्यनारायण महापूजा, रात्री कोल्हापूर येथील वैभव ऑर्केस्ट्रा हा करमणुकीचा कार्यक्रम अशी संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आखणार आहे. हा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी देवस्थानचे अध्यक्ष महेश जगदाळे, सचिव प्रशांत चव्हाण, खजिनदार सतीश पाटणे, उपाध्यक्ष सुरेश भुवड, राजेंद्र शिर्के, सहसचिव संदीप खेराडे, सह खजिनदार विजय फागे, गणपत गोले, सदस्य मधुकर शिंदे, सुरेश धुमाळ, प्रदीप भुवड, अंकुश भुवड, दीपक बैकर, चिराग घडशी, उदय पाटणे, पुजारी अनंत जंगम, विजय जंगम हे प्रयत्नशील आहेत.
आनंदामध्ये उत्सव हा साजरा करणार आहोत. त्या कार्यक्रमाची रूपरेषा प्रथमतः 3 तारखेला देवीची घटस्थापना होईल. घटस्थापना झाल्यानंतर देवीला शासकीय सलामी देण्यात येईल. सकाळी 6:30 वाजता हरिपाठ झाल्यानंतर हरिपाठ होईल. हरिपाठ झाल्यानंतर गावातील संपूर्ण भरणे गावातील जाकडी नृत्य हे सायंकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम. 4 तारखेला भरणे गावातील व संपूर्ण खेड तालुक्या परिसरातील भजन व हरिपाठ असा 4 तारखेचा सायंकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. 5 तारखेला शक्तितुऱ्याचा जंगी सामना होणार आहे. एक जाकडी नृत्य सर्व रसिकांना पाहायला मिळेल. तो 5 तारीख आहे. 5 तारखेला आहे तो शाहीर राजेश निकम आणि शाहीर अमोल दत्त यांचा 5 तारखेला शक्तितुऱ्याचा सामना होणार आहे.
6 तारखेला हपप महाराज कबीर अत्तार महाराज यांचा कीर्तन सायंकाळी 8:30 वाजता चालू होईल.
पुण्यातल्या
7 तारखेला भरणे गावातील तसंच खेड तालुक्यातील सर्व महिलांचे मंगळागौर या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. 8 तारखेला हपप महाराज अविनाश येसरे महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम सायंकाळी 8:30 वाजता आयोजित केला आहे. 9 तारखेला संपूर्ण भरणे गावातील व संपूर्ण खेड तालुक्यातील जाकडी नृत्य हे रसिकांना मनोरंजनासाठी आपण 9 तारखेला आयोजन केलं आहे. 10 तारखेला पुन्हा एकदा जाकडी नृत्य डबल बारीचा आपण कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाला गुरुवारी शाहीर संदीप मोरे शक्तिवाले, तुरेवाले शाहीर तुषार पंधेरे यांचा जंगी सामना होणार आहे. 11 तारखेला दांडिया आणि 12 तारखेला या कार्यक्रमाची सांगता होईल. अशा प्रकारे या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन केलं आहे.